Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आजच्या या रेसिपीमध्ये मी गव्हाच्या पिठापासून घरच्या घरी बर्फी कशी बनवायची याची रेसिपी सांगते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. अशा प्रकारे बर्फी तुम्ही सणासुदीला घरच्या घरी बनवू शकता.
मी इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढई गरम झाल्यावर यामध्ये मी एक वाटी तूप टाकते. तूपसुद्धा आपल्याला मस्त गरम करायचं आहे आणि तूप गरम झाल्यावर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते गव्हाचं पीठ मी या तुपामध्ये टाकते आणि या पिठाला आपल्याला या तुपात मस्त असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी खूप छान होईल. आणि आता यामध्ये एक वाटी दूध टाकल्यावर सुद्धा हे पीठ आपल्याला मस्त मिक्स करायचं आहे आणि अजून थोडं भाजून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता पीठ मस्त आपलं भाजलेलं आहे. आणि आता इथे मी थोडा गूळ म्हणजेच एक वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि तो गूळ मी या पिठामध्ये टाकते. आणि आता गूळसुद्धा आपल्याला छान मिक्स करायचा आहे. गूळ वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे. तुम्ही पाहता इथे मस्त आपलं लुसलुशीत बर्फीसाठीचं पीठ रेडी झालेलं आहे. गव्हाच्या पिठाचा शिरा म्हटलं तरी चालेल. आणि आता मी एका ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं. ही प्रोसेस आधीच करून ठेवायची आणि गरम गरम पीठ या ताटामध्ये टाकायचं आहे. तूप लावल्याने बर्फी म्हणजेच हे पीठ आपले खाली ताटाला चिकटणार नाही. आणि पीठ गरम असल्यामुळे एखादा चमच्याने किंवा वाटीच्या साहाय्याने हे आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. ही प्रोसेस पण खूप पटापट करायची. आणि आता डेकोरेशनसाठी मी यावर खसखस टाकली आणि ज्या आकाराच्या ज्या साईजच्या तुम्हाला बर्फी पाहिजे आहे त्या साईजच्या किंवा आकाराच्या बर्फी तुम्ही काप करू शकतात.
मी इथे या डायमंड साईजच्या म्हणजेच डायमंड आकाराच्या बर्फी काप करते. आणि आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे 10 मिनिटासाठी आणि 10 मिनिटानंतर आपल्याला हे काप काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहताय या ठिकाणी मी छान असे हे बर्फी काढून घेतले आहे. खूप सुंदर अशी बर्फी तयार झाली आहे. अगदी हेल्दी आणि झटपट होणारी बर्फी आहे.
मग जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चविष्ट खा आणि निरोगी राहा.